वारकऱ्यांचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे अर्थात आषाढी एकादशी होय. गेल्या कित्येक दिवसापासून पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना पंढरीचे वेध लागत असतात. त्यांच्या अवस्थेचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय करतात. ते म्हणतात, भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. त्या पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी हा वारकरी आसुसलेला असतो आणि त्याच्या विरहाचा दिवस तो संपतो आणि तो दिवस उजाडतो, अर्थात आषाढी एकादशी होय. त्या दिवशी तो वारकरी चंद्रभागेचं स्नान करून त्या विठुरायाच्या दर्शनाने तो वेग भारावून जातो. त्याच्या चरणाचं दर्शन घेतल्यानंतर त्याला एक वेगळ्याच सुखाची प्राप्ती होते. त्या सुखाचं वर्णन करताना जगद्गुरु तुकोबाराय करतात, तुझ्या पायी सुख सर्व आहे. सर्व सुखाची, विश्वातील सर्व सुखाची प्राप्ती, ज्याला आपण आत्मिक आनंद म्हणतो, तो आत्मिक आनंद त्या वारकऱ्यांना त्या विठुरायाच्या चरणाच्या दर्शनाने मिळत असते आणि त्या आत्मक आत्मिक आनंदाची ऊर्जा घेऊन त्यातून त्याला वर्षभर एक वेगळीच ऊब मिळत असते. असा हा आषाढीचा सोहळा आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा असं म्हणतात. आजपासून हे देव झोपी जात असतात आणि चार महिन्यानंतर अर्थात देव उठी एकादशीला म्हणजेच कार्तिकी एकादशीला ते उठतात आणि या दरम्यानचा जो कालखंड आहे त्याला चातुर्मास आरंभ असं म्हणतात. तर अशा या भक्त आणि देव यांच्या अलौकिक प्रेम संबंधाचा सोहळा अर्थात आषाढी एकादशी. त्या आषाढी एकादशीच्या आपणास शुभेच्छा. रामकृष्ण हरी.